हाय, हॅलो, नमस्कार. मी Shital Patil, Jalgaon खानदेशमधून पुन्हा तुमच्या सगळ्या मैत्रिणींचं माझ्या कुलस्वामिनी व्लॉगमध्ये स्वागत करते. आणि आज पुन्हा तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे खूप महत्त्वाचा टॉपिक, पार्थिव शिवलिंग कसं बनवायचं. तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे पार्थिव शिवलिंगाचं महत्त्व, पण मी माझ्या परीने मला जे जे माहीत आहे ते ते आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की पार्थिव शिवलिंग कसं बनवायचं, पार्थिव शिवलिंगाचे काही नियम आणि त्याचबरोबर पार्थिव शिवलिंग बनवण्याचा संपूर्ण विधी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर पहिल्यांदा बघा, मी घेतलेली आहे एका प्लेटमध्ये माती आणि ती माती मी माझ्याच इथल्या बेलाच्या झाडाची घेतलेली आहे. माझ्या इथं तर भरपूर प्लांट्स आहेत, तुम्हाला माहितीच आहे. त्या मातीमध्ये मी आधी ॲड केलेले आहे 2-3 मिरी कुटून ॲड केलेली आहे. त्यात आणखी मी जवादू पावडर घालते आहे तुमच्यासमोर, की ती खूप सुगंधित असते. त्याच्यानंतर ती मातीला मी बेलपत्राने पाणी शिंपडून शुद्ध केलेलं होतं. त्यातल्या त्यात त्याच्यामध्ये हळद, कुंकू, अक्षदा घालून मी त्याची पूजासुद्धा केलेली आहे. आणि हे जे आहे मी माती कशी पूजा केली, काय केली, हे याच्या नंतर येणारा पार्ट 2 व्लॉगमध्ये तुम्हाला ते समजेलच. पण आता मी या पार्ट 1 भागात तुम्हाला शिवलिंग कसं बनवायचं ते दाखवणार आहे. आणि याच्यानंतरच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला पूजा कशी करायची पार्थिव शिवलिंगाची ते पण दाखवणार आहे. तर आता मी दाखवत आहे तुम्हाला की शिवलिंग बनवण्याची सुरुवात कशी करायची. आधी माती ओली करून घ्यायची, त्यानंतर आणि माती शुद्ध असावी, आपल्याच इथल्या बेलाच्या झाडाची, शमीच्या झाडाची, नाही तर तुमच्या इथं असलेल्या एखाद्या कुंडीमध्ये स्वच्छ माती घ्यावी. आणि आधी प्रथम तर शिवलिंगाचं निर्माण करायचं. बघा, मी आधी शिवलिंग करते, तुम्ही पण अशा पद्धतीने आधी शिवलिंग करायचं. आणि तुम्हाला मैत्रिणींना एक सांगावंसं वाटतं की आपल्या हातून कुठलंही जर देवकार्य होत असेल तर ते आपल्या इच्छेने नाही तर देवाच्या इच्छेने होत असतं. कारण आपलं आध्यात्मिक कार्य होणं हे आपल्या हे आपल्या पुण्यावरच अवलंबून असतो की आपलं पुण्य किती प्रबळ आहे, तर त्यामुळे आपल्या हातून कुठलं देवकार्य होईल हे ठरत असतं. आणि माझ्या वाटेला हे आलेलं आहे की मी अशा पद्धतीने पूजा तुमच्यासोबत शेअर करत असते आणि आज मी तुम्हाला शिवलिंग बनवून दाखवणार आहे. तर याच्यात माझी काहीच काहीच स्वतःचं काही पुण्य असेल त्याच्यामुळे मी तुमच्यासोबत शिवलिंग शेअर करत आहे. आणि या गोष्टी करण्यासाठी देव आपल्याला स्वतः निवडत असतो, तर आपण ते कार्य करत नसतो, तर देव आपल्याकडून करून घेत असतो. आणि हाच आपला आध्यात्मिक एक प्रकारे आध्यात्मिक उद्धार होत असतो अशा प्रकारे की आपल्या हातून कुठलं देवकार्य होणार आहे. आणि माझ्यामुळे तुम्हाला जर यातून काही माहिती मिळणार असेल तर मला नक्कीच आवडेल. आणि खरं तर मला पूजा सगळं काही करून एक प्रथम तर आत्मिक समाधान खूप मिळतं. आणि मी श्रावण महिन्यात कंटिन्यू शिवलिंग बनवतच असते. तर बघा, प्रथम आधी मी शिवलिंग बनवून घेतलं होतं, साईडला ठेवलेलं होतं आणि आता मी लगेच खालच्या भाग बनवून मी जलाधारीचा भाग बनवत आहे, त्यावर शिवलिंग ठेवलेला आहे मी. आणि आता जलाधारीचा भाग पण मी बनवत आहे तुमच्यासमोर. आणि शिवलिंग बनवायच्या आधी बेलपत्र घ्यायचं आहे, त्या बेलपत्रावरच शिवलिंग बनेल. आणि बेलपत्राचे जे सेंटरचे जे दांडी असते, जे देठाचा भाग असतो तो उत्तर दिशेला करायचा आणि त्या दिशेला जलाधारीचं पाणी निघायला पाहिजे अशा पद्धतीने शिवलिंग करायचं. बघा, तुम्हाला दिसत असेल मी बेलपत्र कसं ठेवलेलं आहे. ज्या भागात जलाधारीचं तोंडाचा भाग येतो आहे तिथं त्या बेलपत्राची दांडी आहे आणि इकडनं सेंटरला एक मधलं बेलपत्र तुम्हाला दिसत आहे जे दक्षिणेकडे टोक आहे त्याचं. अशा पद्धतीने बेलपत्र ठेवायचं, उत्तर ते दक्षिण अशा पद्धतीने बेलपत्र ठेवायचं आणि मग शिवलिंग प्रिपेअर करायचं. आधी मी शिवलिंग बनवून घेतलेलं, त्याच्यानंतर मी जलाधारीचा भाग बनवत आहे. बघा अशा पद्धतीने. आणि शिवलिंग बनवणं, पार्थिव शिवलिंग बनवणं यामध्ये खरं तर करोडो करोडो पुण्य आपलं एकत्रित येतं तेव्हा आपल्या हातून पार्थिव शिवलिंग बनतो. माझ्या सगळ्या ज्या मैत्रिणी सेवा करत असतील खरंच त्यांचं फार कौतुक आहे की ते वेळात वेळ काढून, काहींना वेळ नसतो तरीही असं शिवलिंग बनवून पूजा करत. मला आवड आहे आणि मी घरातच भरपूर वेळ माझा पूजेत जातो, म्हणून मी अशा पद्धतीने बनवण्याची मला सवय झालेली आहे आणि लवकरही बनतं माझ्याकडून. तर चला मी पुढचे नियम तुम्हाला सांगते. पहिलं तर ते बेलपत्रावर बनवायचं, उत्तर ते दक्षिण असं बेलपत्र ठेवायचं, दांडी त्याची उत्तरेकडे करायची बेलपत्राची. आणि त्यानंतर पहिल्यांदा लिंग बनवायचं आणि त्याच्यानंतर जलाधारी बनवायची. शिवलिंग म्हणजे वरचा भाग आणि जलाधारी म्हणजे खालचा भाग, ज्याच्यात पार्वतीचा वास आहे, अशा पद्धतीने ते बनवायचं. आणि त्याच्यात मी काय काय ॲड केलं ते तुम्हाला सांगितलेलं आहे.
की मिरी पावडर ॲड केलेली आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये हळद कुंकू अक्षदा घालून त्याची पूजा केलेली आहे. अशा पद्धतीने मी ती माती तयार करून घेतलेली होती. आणि जेव्हा आपण शिवलिंग बनवतो, जेव्हा आपण त्या हातावर बनवतो, तेव्हा ज्या आपल्या हातातल्या जर काही कष्ट देणाऱ्या रेषा असतील त्यासुद्धा आपल्या मिटतात आणि आपल्याला सुखप्राप्ती होते, ऐश्वर्य प्राप्ती होते. असं ह्या शिवलिंगाचं महत्त्व आहे. जेव्हा आपण शिवलिंग करताना त्या हातावर, दोघी हातांवर असं गोल गोल करतो तर आपल्या हातातल्या कष्ट देणाऱ्या रेषा ह्या निघून जातात आणि सुखप्राप्ती होत असते. म्हणून पार्थिव शिवलिंग बनवणं हे करोडो करोडो पुण्य जेव्हा आपलं एकत्रित येतं तेव्हा आपल्या हातून पार्थिव शिवलिंग हे बनत असतं. तर बघा, अशा पद्धतीने माझं शिवलिंग बनून होत आहे. आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला आणखी एक नियम सांगते की शिवलिंग बनवून झाल्याबरोबर आधी लिंगावर अक्षदा ठेवायच्या शिवलिंगावर, का तर ती पूजा आपल्याला मिळायला पाहिजे म्हणून. जर आपण त्याच्यावर अक्षदा स्थापित केल्या नाही तर ती पूजा आपल्याला प्राप्त होत नाही म्हणून, तर ती पितरांना जाते ती पूजा, तर ते पूजेचं फळ आपल्याला मिळायला पाहिजे म्हणून ती शिवलिंगावर अक्षदा ठेवायच्या. हा झाला पुढचा नियम. आता बघा, जर थोडंसं खरबडीत झालं असेल शिवलिंग तर असं पाण्याने त्याला प्लेन बनवायचं. माझी नेहमीची सवय, मी अशा पद्धतीने शिवलिंग बनवते. मला तरी वाटतं 5 ते 7 मिनिटातच शिवलिंग बनवून रेडी होतं आणि अशा पद्धतीने. आणि तुम्हाला जसा आकाराचा आवडत असेल त्या पद्धतीने छोटं मोठं तुम्ही हे शिवलिंग बनवू शकतात. आणि शिवलिंग आपल्या स्वतःच्याच हाताने बनवायचं. जर आपण पूजा करत असली तर आपल्याच हाताने बनवायचं, जसं येईल तसं पण आपल्याच हाताने बनवायचं, तर पूजा जास्त चांगली होते आणि सेवा जास्त लागू पडते आपली. बघा, अशा पद्धतीने मी ते बनवलेलं आहे. त्याच्यानंतर पुढचा नियम, जर तुम्ही ताटलीच्या भागाला माती लागली असेल आणि ते हात रगडून ती माती पुन्हा शिवलिंगात घ्यायची नाही, त्याच्याने दोष लागतात. त्याच्यामागे एक शास्त्रीय कारण पण आहे. पार्वती मातेने शिवलिंग बनवल्यावर ती साईडची लागलेली माती शिवलिंगात ॲड केलेली होती आणि त्याच्यामुळे त्यांना दोष लागलेला होता, म्हणून गणपती त्यांच्या शरीरावरतून निघालेल्या मळापासून, उपटनापासून गणपती निर्माण झालेला होता. म्हणजे त्यांना संतान प्राप्ती त्यामुळे तशी झालेली होती, कारण त्यांनी साईडच्या कॉर्नरची माती, ताटाला लागलेली माती त्या शिवलिंगात ॲड केली होती, असं शास्त्रात सांगितलेलं आहे. जसं मी आतापर्यंत ऐकले तसंच मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर म्हणून ती साईडची लागलेली माती हात रगडून त्या ताटाला लावायचा आणि पुन्हा ती माती त्याच्यात घ्यायची नाही. आणि त्यातल्या त्यात ती अशी उरलेली कट केलेली माती आपण त्यात ॲड करतो, म्हणूनच पार्वती मातेला पण दोष लागलेला होता. आणि गणपतीचं शिर कट होऊन नंतर पुन्हा त्यांना शिर जोडण्यात आलं, त्याच्यामागे असं विधान आहे तर हे पार्वती मातेला महादेवांनी सांगितलेलं होतं की असं का झालं म्हणून. तर ते पार्वती मातेने शिवलिंग निर्माण करताना साईडला हाताला लागलेली माती ताटाला लावली आणि त्याच्यानंतर ती पुन्हा शिवलिंगात ॲड केलेली होती, म्हणून त्यांना असा संतानप्राप्तीचा दोष लागलेला होता. तर जे मिळतं मला, जे मी वाचते त्याच्यातून जे मिळतं मी ते तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते. बघा, अशा पद्धतीने मी शिवलिंग बनवलं आणि नंतर लगेच त्याच्यावर मी अक्षदा पण ठेवलेलं आहे. शिवलिंगाचं पुण्य आपल्याला मिळावं, पूजेचं पुण्य आपल्याला मिळावं म्हणून अशा पद्धतीने लगेच त्याच्यावर अक्षदा ठेवायच्या आणि शिवलिंग बनवून 5 ते 7 मिनिटात रेडी होतं. बघा, माझं शिवलिंग तयार झालेलं आहे. तुम्ही शिवलिंग बनवत असाल तर नक्कीच कमेंट्समध्ये सांगा कसं बनवतात आणि काही माहिती हवी असेल तर तेही मला सांगत चला. आणि बघा, त्याच्यानंतर मी शिवलिंगाला चंदनाने पण डेकोरेट करते. चंदन आहे त्याच्याने मी त्याला गंध वगैरे लावून त्रिपुंड काढते आणि अशा पद्धतीने मी त्याला सुशोभित करते. तुम्ही शिवलिंग करत असाल तर मलाच कमेंटमध्ये नक्कीच मला श्री स्वामी समर्थ लिहा, हर हर महादेव लिहा, मलाही चांगलं वाटेल, नक्कीच लिहा. आणि ज्याला ज्याला महादेवांची पूजा आवडत असेल त्यांनी नक्कीच कमेंटमध्ये मला उत्तर देत चला. आणि पार्ट 2 भागामध्ये मी ह्या पार्थिव शिवलिंगाची पूजा तुम्हाला दाखवणार आहे, तर पार्ट 2 पण नक्कीच बघा. हा होता पार्ट 1. पार्थिव शिवलिंग बनवलेलं तुम्हाला आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करत चला. आणि आजचा असा होता हा छोटासा पार्थिव शिवलिंग बनवण्याचा व्लॉग. सगळ्यांना हर हर महादेव आणि श्री स्वामी समर्थ. बघा, अशा पद्धतीने मी बनवलेलं होतं ते शिवलिंग, अशा पद्धतीनंतर डेकोरेट केलेलं आहे. चला, अशा पद्धतीने झाला आहे आजचा छोटासा व्लॉग. आणि 23 जुलैला महाशिवरात्री आहे, शिवरात्री आहे, तर नक्कीच बनवा असं पार्थिव शिवलिंग आणि पूजा करा. आणि मलाही कमेंटमध्ये सांगा की कुणी कुणी बनवलं. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव.